नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सावनी ही हर्षवर्धनच्या घरी हर्षवर्धनला भेटायला आलेली असते. परंतु हर्षवर्धनची ती अवस्था पाहून सावनीला धक्काच बसतो. सावनी विचारते, काय हे तुला असं काय झालं नक्की आणि एवढा का असा शांत आहेस? तुझा गाल असा बटाट्यासारखा का फुगलाय आणि इकडून तिकडे सगळीकडे अशा जखमा का दिसत आहेत? आणि असं म्हणत आता सावनी हर्षवर्धनच्या गालाला हात लावून पाहते, परंतु हर्षवर्धनला खूप त्रास होत असतो. सावनी म्हणते, काय हे हर्ष, कशामुळे झालंय? तर आता हर्षवर्धन सावनीला म्हणतो, मुक्ता आली होती. आता मुक्ता हा शब्द ऐकल्यानंतरच सावनीसुद्धा घाबरून गेलेली असते. सावनी विचारते, काय मुक्ता? तर हर्षवर्धन म्हणतो की हो, मुक्ता आली होती. आणि मुक्ता एकटी आली नव्हती, तर मुक्तासोबत महिला मुक्ती संघटनेच्या महिलासुद्धा होत्या. आता हे ऐकल्यानंतर सावनी मात्र घाबरून गेलेली असते. सावनी म्हणते, परंतु इथे? तर हर्षवर्धन म्हणतो की हो, मिहिकाला वाचवण्यासाठी. मिहिकाला मी देत असणारा त्रास तिला कळाला आणि त्यानंतर ती सर्वांना घेऊन इथे आली. आणि इथे आल्यानंतर त्या लोकांनी काही मला सहजासहजी सोडलं नाही, मिळेल त्या वस्तूने मला मारलं आहे. धुपाटणं म्हणू नकोस, लाटणं म्हणू नकोस, एवढंच काय तर कोयत्याने वारही केलाय, अगं बघ ना. आणि नंतर पोलिसांच्या ताब्यात दिलं. तर आता सावनी म्हणते, मग तू सुटलास कसा? कारण एवढी मोठी केस असेल आणि एवढा मोठा जर गुन्हा असेल तर माणूस कधीही सुटत नाही. तर हर्षवर्धन म्हणतो, हो अगदी बरोबर आहे, परंतु माझ्याकडे असा एक पुरावा होता की ज्यामुळे त्यांना मला सोडवावंच लागलं. असं म्हणत आता हर्षवर्धन त्याने जमा केलेला पुरावा सावनीला सांगू लागतो. हर्षवर्धनने मिहिकासोबत गोड बोलण्याचा, तिची काळजी घेण्याचं नाटक केलेलं असतं आणि त्याचवेळी हर्षवर्धनने एक व्हिडिओसुद्धा बनवलेला असतो की ज्याचा वापर हर्षवर्धनने मनाशीच ठरवलेलं असतं की ज्या दिवशी ही मला कोर्टात खेचण्याचा प्रयत्न करेल त्या दिवशी हा पुरावा कोर्टात सादर करायचा, म्हणजे सर्वांनाच कळेल की मी मिहिकाची किती काळजी घेतली होती आणि त्यामुळे मला शिक्षाही होणार नाही. आणि अगदी हर्षवर्धनने त्याच पुराव्याचा वापर आपल्याला सोडवण्यासाठी केला होता. तर त्यानंतर सावनी म्हणते, बरं ठीक आहे, परंतु आता मला एका प्रश्नाचं उत्तर दे की तू जे मला बोलला होतास ना पैशाबद्दल, ती पैशाची सोय होईल का? तू बोलशील का त्यांच्याशी सईला मॉडेलिंग करण्याबद्दल? तर हर्षवर्धन म्हणतो की हो, मी बोलेन त्यांच्याशी. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आदित्य अभ्यास करत असतो. त्याचवेळी सागर येऊन पाहतो तर आदित्यने रूम अगदी छान आवरून ठेवलेली असते. तर सागर म्हणतो, अरे वा, रूम एवढी छान आवरून ठेवली आहेस. तर आदित्य म्हणतो, हो पप्पा, मी रूम छान आवरून ठेवली की मुक्ता आंटी मला गुड बॉय बोलतात आणि म्हणूनच मी रूम छान आवरून ठेवली आहे. तर सागर म्हणतो, मग काय परीक्षा वगैरे जवळ वगैरे आले आहेत का?
तर आता आदित्य म्हणू लागतो, हो पप्पा, परीक्षा चालूच होणार आहेत आणि म्हणूनच मुक्ता आंटीने मला प्रॅक्टिसचा एक पेपर सोडवायला सांगितला आहे, त्याचंच चालू आहे काम. तर सागर म्हणतो, बरं ठीक आहे, परंतु अजून किती वेळ अभ्यास करणार आहेस? आपण एक काम करू, मी पिझ्झा ऑर्डर करतो. आदित्य म्हणतो, नाही नाही नको पप्पा, हे बघा. असं म्हणत आता आदित्य मुक्ताने त्याला बनवून दिलेलं चपातीचा रोल दाखवतो आणि म्हणू लागतो, हा चपाती भाजीचा रोल आहे, मुक्ता आंटीने खूप छान बनवला आहे, खूप टेस्टी आहे. असं म्हणत आदित्य तो रोल खायला सुरुवात करतो. तर सागर म्हणतो, तुला पिझ्झा नको आहे? तर आदित्य म्हणतो, नाही पप्पा, लहानपणापासून पिझ्झाच खात आलो आहे, परंतु हे खरंच खूप छान आहे, खूप म्हणजे खरंच खूप छान. खरंच मुक्ता आंटी छान आहेत ना? सागर म्हणतो, हो तर, म्हणूनच तर त्यांनी माझ्याशी लग्न केलं आहे. आता आदित्यचा आनंद पाहून सागर मनाशीच म्हणतो, मुक्ता खरंच तुम्ही ग्रेट आहात. एकीकडे आदित्य तर दुसरीकडे सई. सईला सावरता सावरता तुम्ही आदित्यचा सुद्धा एवढा छान सांभाळ करत आहात, ते पाहून असं वाटत आहे की नात्यांचा बॅलन्स तुमच्याकडूनच शिकावा. आता सागरला मुक्ताचा अभिमान वाटत असतो, तर दुसरीकडे सावनीचा मात्र जळफळाट होत असतो. सावनी मनाशीच म्हणू लागते, मुक्ता मुक्ता मुक्ता, जावं तिथे मुक्ता. आता ह्या जगाला ओरडून ओरडून सांगावं लागेल की सई माझीच मुलगी आहे. एका जन्मदात्या आईला आता सिद्ध करावं लागतंय की ती तिचीच मुलगी आहे. परंतु हे सगळं काही मुक्तामुळेच घडत आहे. कोर्टामध्ये 1 महिन्याची मुदत दिली आहे, त्यामध्ये मला सईचा मी नीट सांभाळ करू शकते हे दाखवून द्यायचं आहे. तर दुसरीकडे सागरचे येणारे पैसेही बंद झाले आहेत. काय करावं काहीच कळत नाही. तर इकडे आता कोमल मिहीरला आवाज देऊ लागते, परंतु मिहीर ऑफिसला निघून गेलेला असतो. तर आता कोमल मिहीरला फोन करत म्हणते, काय हा मिहीर फोनसुद्धा उचलत नाही आहे आणि डबासुद्धा विसरून गेला आहे. आता हे सर्व सावनीने ऐकलेलं असतं. तर सावनी मनाशीच म्हणते, खरंच कोमल, कारण कसं आहे ना, मुक्ताच्या घरातील एकाला जरी त्रास झाला, एकाची तरी दोरी ओढली तरी त्या सगळ्याचा त्रास मुक्तालाच होतो. आता या कोमलला, या रडूबाईला एवढा काही त्रास द्यावा की ज्यामुळे मुक्ताला नक्कीच त्रास होईल. असं म्हणत आता सावनी नाटक करत म्हणते, कोमल अगं काय झालंय, मिहीर ऑफिसला निघून गेलाय का? तर कोमल म्हणते, हो ना, आणि घाईमध्ये गेला त्यामुळे टिफिनही विसरून गेला आहे. तर सावनी म्हणते, म्हणजे तुला जाताना तो म्हणाला नाही का मी ऑफिसला जातो आहे? नाहीतर तुझा दादूस ऑफिसला जाताना सर्वांना ओरडून ओरडून सांगत असतो, मुक्ता मी येतो, आई मी येतो, स्वातीताई मी येतो. आणि हा मिहीर दादूससारखं अजिबातच वागत नाही आहे. अगं तुम्ही खरंच नवीन लग्न झालेलं जोडपं आहात ना, मग आता तुला नवऱ्याने म्हणायला हवं खरंच मला आज ऑफिसला जायचं नाही आहे. मग बायको म्हणणार नाही हो तुम्ही ऑफिसला जा, मग ती त्याला ऑफिसला पाठवणार, मग तो बाहेरून फ्लँकीस देणार, ही बायको इकडनं फ्लँकीस देणार. असं तर तुमच्यात काहीच घडत नाही आहे. तुम्ही तर एखाद्या रूममेटसारखे सुद्धा बोलत नाही आहेत एकमेकांशी. तुमच्यामध्ये काही बिनसलं आहे का?
तर कोमल म्हणते, नाही नाही, असं काहीच नाही आहे. तर सावनी म्हणते, कोमल अगं तू तर मला माझ्या धाकट्या बहिणीसारखी आहेस आणि मिहीर मिहीर तर माझा सक्का भाऊ आहे, त्यामुळे प्लीज माझ्यापासून काही लपवू नकोस, कारण मला माहीत आहे मिहीरचे डोळे मी वाचते, मिहीरच्या डोळ्यात अजूनही मिहिकाच आहे, कारण मिहिकाबद्दलचं प्रेम अजूनही त्याचं कमी झालंच नाही आहे. परंतु कोमल तू एक काम कर, तू मिहीरला इतकं प्रेम दे, इतकं प्रेम दे की मिहीर सगळं काही विसरूनच जाईल. असं म्हणत आता कोमलचे कान भरत सावनी तिथून निघून जात म्हणते, ही गोदा कुठे राहिली आहे, अजूनपर्यंत आली नाही आहे, आता येऊन देच, तिला बघते. तर दुसरीकडे गोदा आलेली असते आणि म्हणू लागते, मी आले. असं म्हणत गोदा कोमलला म्हणते, मॅडम मी आले हा, सारी मला उशीर झाला. तर आता कोमल म्हणू लागते, हे जे काही तुम्हाला बोलायचं आहे ना ते तिकडे सावनी मॅडमला जाऊन सांगा, मला नको सांगू. असं म्हणत ती तिथून जायला सांगते. परंतु कोमलला होणारा त्रास मुक्ताला लक्षात आलेला असतो. मुक्ता विचार करू लागते की नक्की काय झालं असावं. तर दुसरीकडे आता मुक्ता सावनीकडे येते आणि म्हणू लागते, मॅडम मला उशीरच झाला ना. तर आता सावनी खूप चिडते आणि म्हणू लागते, गप्प बस, मी तुला ओळखलं आहे, तुझी नाटकं नको आहेत माझ्यासमोर. आता मात्र मुक्ता घाबरून गेलेली असते. तरीसुद्धा मुक्ता ही नाटक करत म्हणते, मॅडम मी काय केलं आहे, तुम्ही माझ्यावर अशा का ओरडत आहात? तर सावनी म्हणू लागते, का ओरडत आहे, तू इथे घडलेलं सगळं काही त्या मुक्ताला जाऊन का सांगितलंयस? त्या सहीचा हात भाजला हे तुला त्यांना सांगायची काहीही गरज नव्हती आणि अशी मेड मला नकोच आहे, त्यापेक्षा मी दुसरी मेड पाहीन, तू आताच्या आता इथून निघून जा. असं म्हणत सावनी मुक्ताला घराबाहेर काढत असते. परंतु त्याचवेळी तिथे मिहीर येतो आणि म्हणू लागतो, बस सावनी, खूप झालं आता आणि खूप ऐकून घेतलं, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, यामध्ये त्यांची काहीही चूक नाही, हे सगळं काही दादूसला मी सांगितलं आहे. सावनी विचारते, काय तुला काय गरज होती सांगायची? तर मिहीर म्हणू लागतो, कारण मी ज्यावेळी सईला स्कूलमध्ये सोडायला गेलो होतो त्यावेळी सई म्हणाली मला पप्पाला फोन करायचा आहे आणि म्हणूनच मी तिला फोन दिला आणि जे काही उर्वरित घडलेलं होतं ते मी दादूसला सांगितलं. तर सावनी म्हणते, परंतु तुला सांगायची काय गरज होती? तर आता मिहीर म्हणू लागतो, मग एवढ्या छोट्याशा मुलीला किचनमध्ये पाठवायची काय गरज होती? तू तुझ्या मुलीला सांभाळूही शकत नाही, तिला काय हवं काय नको हे पाहूही शकत नाही. खरंच तुझ्यापुढे मी हातच टेकले आहेत, कारण तुझ्याकडून काही अपेक्षाच करू शकत नाही. अगं एवढं सगळं घडूनही तुझ्यामध्ये बदल होऊच शकत नाही आहे का सावनी? अगं स्वतःला बदल, स्वतःमध्ये जरा बदल घडव आणि हो, प्रत्येक वेळी दुसऱ्याला दोष देऊ नकोस, स्वतःच्या चुकींचं खापर दुसऱ्यावर फोडू नकोस. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या नजरेतून जग बघण्यापेक्षा इतरांच्या नजरेतून बघ, म्हणजे तुला कळेल की हे जग किती निस्वार्थी आहे, तुझ्यासारखं स्वार्थी नाही. असं म्हणत आता मिहीर मुक्ताला हात जोडून म्हणू लागतो, खरंच माफ करा हा, हिच्यामुळे तुम्हाला त्रास झाला असेल तर, परंतु खरंच आपल्या माणसांपेक्षा सुद्धा माझा तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही आमच्या सईची खूप छान पद्धतीने काळजी घेऊ शकता.
दादूसचा आणि वहिनीचा अमूल्य ठेवा आमच्याजवळ आहे आणि त्याची तुम्ही नीट काळजी घ्याल याची मला पूर्ण खात्री आहे, असं म्हणत आता मिहीरने मुक्ताची माफी मागितलेली असते. परंतु सावनीला मात्र खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे कोमल आवराआवर करत असते. त्याचवेळी मिहीर तेथे येतो. आता मिहीरला पाहून कोमल म्हणते, अरे तू आलास? तर मिहीर म्हणतो की हो, माझं जरा डोकं दुखत आहे म्हणून मी घरी आलो आहे. तर कोमल म्हणू लागते, थांब मी तुझं डोकं चेपून देते. तर मिहीर म्हणतो, नाही नको, मी आराम करतो. तर कोमल म्हणते, थांब मी तुला जेवण तरी देऊ का? तर असं म्हणत कोमल मिहीरची काळजी घेत असते. परंतु मिहीर खूप चिडतो आणि म्हणू लागतो, नाही त्याची काही गरज नाही, मला फक्त एकटं सोड, असं म्हणत मिहीर तिथून निघून जातो. कोमलला खूप वाईट वाटतं. आता नकळतच कोमलच्या हातून एक डायरी खाली पडते. ज्यावेळी कोमल पाहते त्यावेळी त्या डायरीमध्ये मिहिका आणि मिहीरचा फोटो असतो आणि एक गुलाबाचं फुलही असतं. आता ते पाहून कोमलला खूप वाईट वाटतं. कोमलचे अश्रू अनावर होतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता मुक्ताही सावनीला म्हणू लागते, मॅडम मी काम करू का? तर आता सावनी म्हणते की हो, परंतु यापुढे एक गोष्ट लक्षात ठेवायची की इकडची गोष्ट तिकडे जायला नको. इकडे काय घडतंय तर त्याबद्दल सागर आणि मुक्ताला काहीही कळायला नको, नाहीतर. परंतु त्याचवेळी मुक्ता तिथे असणारा चाकू घेते आणि सावनीवर उगारत म्हणते, नाही मी तर आता तुम्हाला सोडणारच नाही. आता मात्र सावनी घाबरून गेलेली असते. तर आता सावनी म्हणते, काय करतेस हे गोदा तू? तर आता मुक्ता नाटक करत म्हणते, मी त्या मुक्ताला आणि त्या सागर कोळीला सोडणारच नाही. मला खरंच खूप राग आला आहे. असं कोणी वागतं का? आणि तुम्ही एवढी काळजी घेत असूनसुद्धा ती लोकं तुमच्याशी असं कसं वागू शकतात? असं म्हणत आता मुक्ताही स्वतःची बाजू सावरण्याचा प्रयत्न करते आणि आता सावनीच्या मनामध्ये आपली जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करत असते. तर त्यानंतर मुक्ता सावनीला म्हणू लागते, आणि हो मी कशाला तुम्हाला त्रास देईन आणि मी का तुमच्याशी असं वागेन? अहो तुम्ही तर माझा अन्नदाता आहात, असं म्हणत आता मुक्ता ही सावनीशी गोड बोलत असते. सावनी म्हणते, बस पुरे झालं, आता एक काम कर, सईला तयार कर. तर मुक्ता म्हणते, हो बाईचा क्लास आहे ना, मी करते तिला तयार. तर सावनी म्हणते, नाही नाही, क्लास वगैरे नाही आहे, आज तिला मॉडेलिंगसाठी घेऊन जायचं आहे. हे ऐकल्यानंतर मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ता विचारते, मॉडेलिंग? मॉडेलिंग म्हणजे नक्की काय आहे? असं म्हणत मुक्ताही सावनीकडून सगळं काही सत्य वदवून घेते. तर सावनी म्हणते, मॉडेलिंग, आता माझी मुलगी मॉडेलिंग करणार आहे. एकदा का मॉडेलिंग करायला सुरुवात केली की भरपूर सारा पैसा मिळणार आहे. आता हे ऐकल्यानंतर मुक्ता मनाशीच म्हणते, खरंच काय बाई आहे ही, स्वतःच्या मुलीला असं मॉडेलिंग करायला घेऊन जात आहे आणि ते सुद्धा पैशासाठी जगासमोर आणणार आहे. हिला तर चपलीनेच मारावं असंच वाटत आहे. तर दुसरीकडे आता पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, की मुक्ता म्हणू लागते, नाही, माझी मुलगी मॉडेलिंग करणारच नाही, आता मीच बघते की माझी मुलगी कशी मॉडेलिंग करते. असं म्हणत आता मुक्ताने सावनीसाठी एक ज्यूस बनवलेला असतो आणि त्यामध्ये सावनीच्या नकळतच एक पावडर टाकलेली असते आणि म्हणू लागते, मॅडम, हा ज्यूस तर पिऊन पहा, माझ्या हातचा ज्यूस कसा वाटतोय तुम्हाला? आता सावनी ज्यावेळी ज्यूस पिऊन पाहते त्यावेळी तो ज्यूस सावनीला खूप आवडलेला असतो, परंतु त्याचे परिणाम मात्र नंतर दिसायला सुरुवात होतात. आता सावनीच्या पोटात कळा येऊ लागतात आणि त्यामुळे आता सावनीला सतत वॉशरूमला जावं लागत असतं. आता वॉशरूमला जाऊन जाऊन सावनीसुद्धा खूप कंटाळलेली असते. आता सावनीची ती अवस्था पाहून मुक्ता मात्र हसत असते. तर आता सावनी म्हणू लागते, मला नाही वाटत की आजची मीटिंग होऊ शकेल. आता हे ऐकल्यानंतर मुक्ताला अजूनच आनंद झालेला असतो. तर मुक्ताने सावनीला चांगलाच धडा शिकवलेला असतो. आता यापुढे नक्की काय घडेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.